काय अर्ज मागे घेण्याचा काय झालं?
मी ॲडव्होकेट भास्कर बन्सी मगरे, शिवसेना शिंदे गटांचा जिल्हा शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख आहे आणि मी पक्षाच्या वतीने एक आणि अपक्ष म्हणून एक असे दोन फॉर्म भरलेले होते. परंतु माझा पक्ष हा महायुतीसोबत असल्यामुळे मला दोन दिवसापूर्वीच आमचे आमचे नेते अर्जुनराव खोतकर त्यांच्यासोबत चर्चा झाली, मला त्यांनी विनंती केली आणि म्हणून काल आम्ही पुन्हा अर्जुनराव खोतकर साहेबांच्या घरी बसल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब यांचा फोन आला आणि पक्षाचे सचिव संजयजी मोरे साहेब यांचाही फोन आला आणि आपली महायुती आहे आणि महायुती असल्यामुळे आपला जालना जिल्हा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जे महायुतीचा उमेदवार आहे तर त्या ठिकाणी आपण त्यांना म्हणजे त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे आणि म्हणून आपला जो फॉर्म आहे, उमेदवार फॉर्म आहे तो मागे घेतला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आपल्या चांगल्या पद्धतीने महायुतीची लढत झाली पाहिजे. आणि म्हणून काल आम्ही आमचे नेते अर्जुनराव खोतकर साहेब असतील, आमचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुई माझ्यासोबत आहेत सध्या, यांच्याशी चर्चा केली. आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख पंडित दादा असतील, ह्या सगळ्यांच्या सोबत चर्चा केली आणि चर्चेनंतर आमचा योगेश भैया आहेत आमचे शहर याचे संघटक म्हणून, आणि या सगळ्यांसोबत आमची चर्चा झाली आणि चर्चा आणखी ठर ठरलं की आपल्याला महायुतीचे जर चांगल्या पद्धतीने जागा निवडून आणायच्या असतील तर महाराष्ट्रामध्ये कुठेही म्हणजे बंडखोरी नाही झाली पाहिजे आणि त्या उद्देशाने आणि आमचे जे पक्षप्रमुख आहेत यांच्या आदेशाने आणि आमचे जे नेते आहेत जिल्ह्याचे उपनेते अर्जुनराव खोतकर यांच्या आदेशाने मी आज रोजी आज म्हणजे फॉर्म वापस घेण्याची तारीख आहे आणि आजच्या तारखेवर मी माझा फॉर्म मी विड्रॉल करत आहे.
तुम्ही म्हणतात की अर्जुन खोतकर यांच्या म्हणण्यावर तुम्ही फॉर्म वापस घेतले घेतलेला आहे, मात्र आमदार कैलास गोरंट्याल यांनी असा आरोप केलेला आहे की भास्कर मगरेंना अर्जुन खोतकर यांचे आशीर्वाद आहे, यावर काय बोलणार तुम्ही?
आता अर्जुनराव खोतकरांचे आशीर्वाद आहेतच ना, त्यांचं म्हणणं कुठं म्हणजे खोटं नाही, कारण मी पक्षाचा एक जिल्हा शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख आहे मी पक्षाचा, आणि अर्जुनराव आमचे नेते आहेत, पक्षाचे उपनेते आहेत, म्हणजे अर्थात माझे नेते आहेत ते. आता ते म्हणत असे आशीर्वाद आहेच ना, मी कुठं नाही म्हणतो.